आणि माझी कटकट लावली घरच्या आहे ना. इथं शेतात झोपायला लावायले तर आपण मस्त फॅन खाली झोपायची इथं. ए मला मच्छरात धाडायचे तिथं काय का म्हणा घरचे आले. आई माझी रस्ते पण हे शेताचे आहेत. रे बाबा.
बंड्या कुठे गेलता?
अरे शेताला गेलतो.
शेताला गेलता?
हा काय करतो त्या मायबापानं धाडले मस्त, आपण फॅन खाली झोपायलेत आणि मला धाडायले तिकडे शेताईनं. आई नाही तर अबे फक्त मायबाप काय म्हणायले तर नुसतं आवारी हिंडायला काय म्हणायले तर शेताला.
हो
काय करतो आता,
हो
आलतो शेतात झोपलो होतो आता रात्रभर नुसते मच्छर आहे फोडून काढले.
हो. बंड्या त्या शेतात विहीर आहे का रे?
हा हाय की.
मस्त पवाय जाऊ, फर्स्ट क्लास पवा.
अरे पाणीच नाही का करतो, त्यामुळं आई त्यामुळे सांडायला जातो मी. चल जाऊ दे, मी चलो घरी.
ए अबे कुठं चालला बंड्या?
अरे घरी चाललो.
घरी काय?
काय करतो घरी जाऊ दे.
अबे घरी बिरी काय नाही, चल आपण गावात जाऊन बसाव.
गावात काय,
चल तुला नंतर सांगतो तिथं गेल्या.
चल गावात जाऊन बसू आपण. मग काय म्हणू लागला वजीर तू तिथं?
अबे काय बंड्या तू पण यार, तू उठला की सुटला त्या यालाच चालला, कॅनललाच चालला यार, तू मित्रासोबत बसणं पण चालला काय असं नसतं.
ते बघ पंकज आला, पंकज लावून.
पंकज आलाय, आपल्याला गण्या दिसलत नाही.
हो यार गण्या कुठे गेले? ए पंकज, हा बोलव त्याला, बोलव.
गण्या तिची मजा खाऊ जाऊन, गण्याची ना पंकजची मजा. पंकज काय लावायला तू?
हे काऊन असं बोट दाखवले रे पंकज?
पंकज दादा या इकडे बसा, इकडे या.
काय पंकज, दादाश्री कुठे गेला आपला?
तुला बंड्या सांगायला आमच्या दादाश्रीचं नाव घेऊ नको.
हे बघ दादाश्रीचं नाव घेतलं की राग यायलाय.
हो ना,
आमचे दादाश्री बाहेर गावाला गेले तर काहीतरी काम करायला. येऊ का मग? तुमच्यासारखा रिकाम टेकडा नाही.
ये जा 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 रे जा.
जा जा जा.
हात पाय दाखव.
दादाचा चेला, गोल्डन
दादाला येऊ दे, दादाला येऊ दे, सांगतो तुला.
हो जाय, दादाला बोलव का?
मॅन दादाचा चेला.
हॅलो, बोल ना पिल्ल्या, काय म्हणते? बरं आहे की मग? हा, झालं का जेवण वगैरे? काय करतेस? बरं आहे की? हो का? घरी कोण कोण आहे? हा, कधी येते भेटायला मला?
आ लय आठवण यायली ग तुझी, खरं सांगतो. हा हॅलो, थांबा एकच मिनिटात तुला फोन लावतो. हा थांब. अरे हे इथं कसं काय बसले? तुमच्याकडे जाणं लागते.
काय हुजूर चेल्याला लय राग यायला याचा.
हो बघ ना.
काय रे बंड्या वजिऱ्या, काय झालं?
काय म्हणतो भाऊ, बस ना.
काय नाही रे, ते चेल्या पंकजला बोलवलं होतं, त्याला त्या दादाचा लय राग यायला, उर्फ दादाश्री.
दादाश्री त्याची आताच मजा घेतली आम्ही, गेलं ते.
कोण रे ते का आपल्या गावातले गोल्डन मॅन
ते रे पंकज, हा पंकजला लय राग यायला.
हा
हा हा
उर्फ दादाश्री?
हा
हो काय म्हणला मग?
काय नाही, त्याच्या चेल्याला बोलवलं होतं पंकजला, लय राग यायला त्याला म्हणलं
हा
हो
तर दादा कुठं गेला म्हणलं तर लय राग यायला बोला.
काय म्हणे, लय मोठ्या मोठ्या सांगितले असतील दादा आमच्या बाहेर गेले असं वगैरे वगैरे,
हो असं.
पण ते सांगितले.
आहे की नाही?
हो हो तेच सांगितलं.
हा
ले रे.
नाही रे, खरं 2 दिवस झाले दादाश्री गावात दिसले नाहीत. पण
कुठे गेली काय माहिती, गेला असेल मेला असेल.
हो ते पंक्या बघ इकडं तिकडं
पंकजला पकडा पाहिजे होता तुम्ही.
पंक्यातला आजच पकडलं होतं.
फिरायले, एकलेच फिरायले, भटकायले ते.
हा त्याला म्हणा की सोडून टाकलं काय तुला?
त्याला म्हणलं, त्याला राग यायलाय
हो म्हणलं आम्ही.
हा काय बंड्या वजिऱ्या, लय
तेवढंच.
हा भाऊ निवांत बसलो बाई ते.
निवांत दिसायले तुम्ही दोघं.
काय मी जाऊ लागलो घराकडे, यानं बसवलं इथं गावातल्या चर्चा मांडायला.
हा हा
अरे बघ ना नुसतं त्या तिकडं पोहायलाच चालले ते. त्या सांड्याशिवाय दुसरा काहीच नाही बोला.
सांडव्याशिवाय दुसरं काहीच नाही भाऊला. वा,
उठलं सुटलं त्या सांड्याच म्हणाले, मग दिमाग सरकून चालला यार याच्यावर उगं.
पंकजला बोलवलं होतं,
आणि उठलं सुटलं ते पंकजची मजा घेतली म्हणून आता
आता पंकजची मला
हो आता मजा घेतली, आता पंकज आवतेला आपल्या.
गावातले टप्परीच म्हणू आपण, काम धंदेच नाहीत आपल्याला काही.
याला तर काय नाही, नुसतं पिल्लू पिल्लू फोनवरच.
ते नुसतं पिल्लूच चालू आहे, ते पिल्लू पिल्लू
हा
काल तर मग पिल्लू, आणि आला तर पिल्लू पाखरू काही समज नाही याला.
पाखरू काही चालू आहे.
पाखरू आणून दूध भाऊला एखादा. हा
पाखरू कालच सांगितले पाखरू म्हणजे काय.
पाखरू पाहिजे बे आपल्याला पण एखादं बोलायला होय.
अरे मग
बरं वजिऱ्या, गावात काय नवीन खबर आहे की नाही?
गावात तर भो आहे बघ,
काय
पाखरं आलेत म्हणून कळाले कुठून तरी, बघावं लागते आता जरा.
हो कोणत्या वाट्याला आले सांग, मी जाऊन बसतो उद्यापासून तिथं
ते काल आपण गेलतो ना,
खालच्या वाट्याला.
हा कालच्या वाटाला तिथं खाली, तिथं आलेत वाटायला.
हा येऊ का मग? जाऊन येतो. हा
हा ए
ए कुठे चालला
जाऊन येतो, जाऊन येतो.
गण्या, कुठे चालला?
पाखरू बघलं की जातो कुठं बी पण. हो पाखरू असून सुद्धा यायला पिल्लू, एक पिल्लू असून मी दुसरं पिल्लू पकडायला आता तिकडे जाऊन.
हो नुसतं फोनवरच पाखरू पाखरू पिल्लू. हो काय त्याचं कोण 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 येणार कोण
काय पण पाखरं आलेत, मी उगा मजाक मध्ये म्हणलं ते खरंच गेले. <laughs>
या वजिऱ्या, जातो मी.
कुठं?
अरे गावाला जायचं आत्याच्या इथं, येतो बरं मी.
हो दमा मी एकला काय करू इथं, चल मी बी जातो गावात दुसरी कॉमेडी बघाय.
तर मित्रांनो, आमच्या ह्या गावातल्या मैत्री ही web series बघायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
आणखीन एक महत्वाची सूचना म्हणजे आपल्या पंकज उर्फ गोल्डन मॅन उर्फ दादाश्री बघायला विसरू नका बरं.